हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे फोटोमधील गुपित. राधिका एका संध्याकाळी जुन्या कपाटात धूळ झटकताना एक जुनं लग्नाचं अल्बम सापडतं. तिच्या आईच्या पहिल्या लग्नाचा, किंवा खरं तर तिच्या आईच्या तरुणपणाचा. ती फोटो चाळत असताना एका फोटोवर तिचं लक्ष थांबतं. आई गुलाबी साडीमध्ये, गजरा घातलेली, थोडी चिंताग्रस्त पण सुंदर दिसत असते. आणि तिच्या मागे उभा एक तरुण पुरुष. तो चेहरा ओळखीचा वाटतो. राधिका पुन्हा नीट बघते आणि तिच्या मनात धडकी भरते. तो तर तिच्या सावत्र वडिलांचा मित्र संदीप काकांप्रमाणे दिसतो. राधिकाचं मन अस्वस्थ होतं. हे कसं शक्य आहे? ती लगेच फोनवरून जुन्या अल्बमचा फोटो काढते आणि तिच्या वडिलांसारख्या असलेल्या संदीप काकांच्या फेसबुक प्रोफाईलशी जुळवते. हो, तोच आहे. त्या रात्री जेवताना राधिका काही बोलत नाही. आई म्हणजे अर्चना नेहमीप्रमाणे हसरी असते आणि सावत्र वडील शरद पाटील टीव्हीसमोर शांतपणे बसलेले असतात. पण राधिकाचं मन मात्र उलथून गेलेलं असतं. ती पुढच्या दिवशी कॉलेज संपल्यावर थेट संदीप काकांच्या ऑफिसकडे जाते. "काका, थोडं बोलायचं होतं," ती म्हणते. संदीप हसतात. "काय गं, एवढं गंभीर चेहऱ्याने का आलीस?" राधिका फोन उघडते आणि तो फोटो दाखवते. "हा फोटो बघा. हे माझ्या आईचं लग्न आणि मागे तुम्ही उभे आहात का?" संदीप थोडा वेळ शांत राहतात. त्यांच्या डोळ्यांत काहीतरी हलतं. आठवणींचं सावट. "तो फोटो मी विसरलो होतो," ते हळू आवाजात म्हणतात. "तुझ्या आईचं त्या दिवशी माझ्याशी लग्न ठरलेलं होतं, पण लग्नाआधीच परिस्थिती बदलली." संदीप सांगतात, अर्चना आणि ते कॉलेजमधून ओळखीचे होते. दोघांचं एकमेकांवर खरं प्रेम होतं. घरच्यांना सुरुवातीला मान्य नव्हतं, पण शेवटी लग्न ठरलं. पण लग्नाच्या 2 दिवस आधी संदीपच्या बहिणीचा अचानक अपघात झाला. तिचं लग्नसुद्धा त्याच मंडपात ठरलेलं होतं. तिचा साखरपुडा त्या आठवड्यातच व्हायचा होता. त्या गोंधळात आणि दुःखात संदीपच्या घरच्यांनी एक विचित्र निर्णय घेतला. त्यांनी अर्चनाचं लग्न संदीपऐवजी त्याच्या बहिणीच्या होणाऱ्या वराशी, म्हणजेच शरद पाटील यांच्याशी लावून दिलं. घराचा मानसन्मान, समाज काय म्हणेल या कारणांनी संदीप काही बोलू शकला नाही.
अर्चनाला त्यावेळी काही सांगितलंच नाही. लग्न ठरल्यासारखं पार पडलं, पण वर मात्र बदललेला होता. राधिकाचं डोकं गरगरू लागलं. तिच्या आईने आयुष्यभर जे नातं निभावलं, ते खरं तर एखाद्या दुसऱ्या व्यक्तीचं अपूर्ण प्रेम होतं. त्या रात्री ती आईशी बोलण्याचं ठरवते. "आई, हा फोटो तू ओळखतेस का?" अर्चनाच्या हातात फोटो येताच तिचा चेहरा पांढरा पडतो. क्षणभर ती काही बोलतच नाही. "हो राधिका, मी त्याच्याशी लग्न करणार होते," ती शेवटी म्हणते, आवाज थरथरता. "पण त्या दिवशी सगळं बदललं. माझा आवाज कुणी ऐकला नाही आणि मी शांतपणे ते स्वीकारलं." "मग नंतर?" "नंतर मी शरदशी राहायला लागले. त्यांनी मला कधी त्रास दिला नाही, पण माझं मन मात्र त्या दिवशीच मेलं. संदीप परत माझ्या आयुष्यात आला तेव्हा फक्त मैत्री म्हणून राहिलो. जुनं उकरायचं नव्हतं." राधिकाच्या डोळ्यात पाणी येतं. तिला कळतं, काही गुपितं ही चुकीमुळे नव्हे, तर परिस्थितीच्या जबरदस्तीमुळे लपलेली असतात. काही दिवसांनी शरद आजारी पडतात. राधिकाचा आणि संदीपचा संपर्क सुरू होतो, पण सगळं मर्यादित. एका रात्री शरद राधिकाला म्हणतात, "मला माहिती आहे सगळं. त्या फोटोतला माणूस कोण आहे आणि तुझ्या आईच्या डोळ्यातला सत्य मी वर्षानुवर्षं वाचलंय. पण मी हे आयुष्य तिच्यासोबत म्हणून जगलो, तिच्याशिवाय नव्हे. ती माझी पत्नी आहे आणि मी तिचा सन्मान राखलाय." राधिकाच्या डोळ्यात अश्रू येतात. तिला कळतं, प्रेमाचं खरं मोल फक्त मिळण्यात नसतं, तर नात्याला सन्मान देण्यात असतं. काही महिन्यांनी शरदचं निधन होतं. राधिका पुन्हा त्या अल्बमकडे बघते. त्या जुन्या फोटोच्या मागे आईनं हलक्या अक्षरात काही लिहिलेलं असतं, "कधी कधी लग्नात नाही, तर नात्यात प्रेम टिकवावं लागतं." राधिका शांतपणे पान बंद करते. आई खिडकीतून बाहेर बघत बसलेली असते आणि अंगणात हलक्या पावसाचा आवाज. आता त्या दोघींनाही माहिती असतं, फोटोमागचं गुपित संपलं आहे, पण त्या गुपितात दडलेली माणुसकीची गोष्ट मात्र कायमची जिवंत आहे.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.